जीवनात प्रत्येक माणसानं ज्ञानाचा वापर हा सत्कर्मी लावण्यासाठी करावा, अज्ञानाकडं नेण्यासाठी आपलं जीवन खर्ची पाडू नये, असं प्रतिपादन हुबळी मठाचे राजशेखर शिवाचार्य महास्वामी यांनी केलं.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे इथं श्रावण मासानिमित्त ग्रामदैवत श्री कलमेश्वर मंदिरात कलबुर्गी शरणबसवेश्वर या विषयावर एक महिनाभर श्री राजशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रवचन पुराणाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रसंगी शिवाचार्य महास्वामी बोलत होते. यावेळी आपल्या अमृतवाणीतून मार्गदर्शन करताना मानवी जीवनात ज्ञानाचा वापर आपण सत्कर्मी लावण्यासाठी करावा, त्याचा वापर अज्ञान मार्गाकडे घेऊन जाण्यासाठी करू नये, असा मौलिक सल्ला आपल्या अमृतवाणीतून राजशेखर शिवाचार्य महास्वामी यांनी उपस्थित भक्तगणांना दिला.
ಮಡಿಯಮ್ಮ ಮನೆಯೊಳಗೆ ದೇವರ ಪೂಜೆ ಯಾಕೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ತಿಳ್ಕೊಡ್ಕೆಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸು ಚಲೋ ಇರಲಿ. ತಲಬಾಗಲವನ್ನ ಯಾಕೆ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ತಿಳ್ಕೊಡ್ಕೆಂದ್ರೆ ನನ್ನ ಮನೆಗಿದ್ದವರೆಲ್ಲರೂ ದೇವರಾಗ್ಲಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು, ಹೌದಲ್ವಾ? ಇವೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಾಂಪ್ರದಾಯಗಳೇನೇನದವಲ್ಲ, ಅವು ಎಂದು ಮರಿಬಾರ್ದು. ಮಡಿಯಮ್ಮ ಮುಂಜಾನೆ ಬೆಳಗಿನ ಜಾವದಾಗ ಎದ್ದ ತಕ್ಷಣ ಗಂಡ ಪತಿದೇವನಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತಿದ್ದೇಳ್ರಿ. ಎಂತ ಸಂಸ್ಕಾರ ಹೆಣ್ಮಕ್ಳದು. ಇದು ಒಮ್ಮ ಸಣ್ಣ ವಯಸ್ಸಿನಾಗ ನೀವೇನ ಕಲ್ತಿರ್ತೀರಿ, ಸಾಯಿವರೆಗೆ ಅದ ಸಂಸ್ಕಾರ ಎಂದೂ ಹೋಗಲ್ಲ, ಸಾಯಿವರೆಗೆ ಹೋಗುದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಫೌಂಡೇಶನ್ ಚಲೋ ಇರ್ಬೇಕು, ಕಟ್ಟಡ ಚಲೋ ಆಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಫೌಂಡೇಶನ್ ಚಲೋ ಇರ್ಬೇಕು. ಮಕ್ಕಳು ಹಡ್ಯದಂದ್ರೆ ಬರೀ ಕುರಿಗಳು ಹುಟ್ಟದಂಗೆ ಹುಟ್ಟದಕ್ಕೆ ಅರ್ಥ ಇಲ್ಲ. ಮಕ್ಕಳು ಹಡಿಯೋದ್ರ ಜೊತೆಗೆ ತಾಯಿ ತಂದೆ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನ ಕೊಡ್ಬೇಕು.
दरम्यान या प्रवचन सोहळ्याला संगीत साथ शिवशरणय्या स्वामी, तबलावादक लोकनाथ कुंभार यांची लाभली. या प्रवचन सोहळ्याला मुरुम येथील शिवराज पाटील, नागराज कारभारी, शंभुलिंग पाटील, दत्तात्रय बिराजदार आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वेदमूर्ती चंदय्या स्वामी, सिद्धय्या स्वामी, सुरेश अर्जुन, रविकांत बगले, सिद्धाराम बाके, नागनाथ पाटील, बसवराज बाके, मल्लिकार्जुन अष्टगे, रामचंद्र इंगळे, सिद्धरामप्पा बगले, विठ्ठल निंबर्गी, शिलवंत बगले, गुरुपाद बगले, प्रकाश पुजारी, शिवानंद बगले, श्रीशैल फुलारी यांच्यासह भक्तगण आणि ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत. भक्तगणांसाठी अनिल निंबर्गी यांच्या वतीनं महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. निंबर्गी दाम्पत्याचा सत्कार महास्वामीजींच्या हस्ते करण्यात आला.
तर दररोज या महाराजांचे किंवा आपल्या ग्रामदेवतांचे नित्योपचार पूजा होईल असं मला वाटतंय आणि आपण करावं हीच एक माझी नम्र विनंती. आणि त्यामुळं आपल्या गावचा विकास मंदिराला कोणाला पैसे मागायची गरजच येत नाही. मूळ भांडवल आणि आपल्याकडे राहतेच ना. मेंबरशिप करून घेतलो 365 मेंबर. मी आता बगले साहेबांची थोडं बोललो, ओझर तर बोललो पण डिटेलमध्ये काय बोलणं झालं नाही. परत एकदा त्याबद्दल आपण मार्गदर्शन करू आणि वेळोवेळी या महाराजांचा शुभ आशीर्वाद जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत आपल्याला काहीच कम पडत नाही असं मला वाटतंय.